तर Rahul Gandhi यांच्या भारत जोडो न्याय यात्रेच्या निमित्तानं धुळ्यामध्ये महिला न्याय हक्क परिषद होतीये. या परिषदेमध्ये काँग्रेसची लोकसभा निवडणुकांमध्ये महिलांसाठी काय गॅरंटी असेल याची घोषणा Rahul Gandhi यावेळेस करणार आहेत. दोंडाईचा शहरामध्ये रोड शो केल्यानंतर ते धुळ्यात दाखल होतील. त्यावेळी Rahul Gandhi महिलांना संबोधित करणार आहेत. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी प्रशांत परदेशी यांनी.
Rahul Gandhi यांनी काढलेल्या भारत जोडो न्याय यात्रेचा आज महाराष्ट्रात दुसरा दिवस आहे आणि या दुसऱ्या दिवशी धुळ्यामध्ये mahila Nyay Haq Parishad होत आहे आणि यामध्ये काँग्रेसची लोकसभा निवडणुकीमध्ये नेमकी काय भूमिका राहील याबाबत Rahul Gandhi घोषणा करणार आहेत. आपण पाहू शकतो या ठिकाणी की जय्यत अशी तयारी करण्यात आलेली आहे. महिला न्याय हक्क परिषदेला Rahul Gandhi संबोधित करणार आहेत. यावेळेस महाराष्ट्रातील प्रमुख नेते हे Rahul Gandhi यांच्यासोबत राहणार आहेत आणि अत्यंत जय्यत अशी तयारी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. पोलीस प्रशासनाकडूनही या न्याय हक्क परिषदेची
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
सुरक्षा व्यवस्थेची पूर्ण तयारी करण्यात आलेली आहे. Rahul Gandhi हे दोंडाईचा रोड शो केल्यानंतर धुळ्यामध्ये दाखल होणार आहेत आणि या ठिकाणी देखील ते एक रोड शो करतील आणि त्या रोड शो नंतर ते या न्याय हक्क परिषदेला संबोधित करतील. या न्याय हक्क परिषदेमध्ये हजारोंच्या संख्येने महिला उपस्थित राहणार असल्याचं काँग्रेसकडनं सांगण्यात आलेलं आहे. या एकंदरीत या न्याय हक्क परिषदेकडे लोकसभा निवडणुकीच्या तयारीच्या दृष्टिकोनातून पाहिलं जात आहे आणि Rahul Gandhi आणि एकंदरीत काँग्रेसची महिलांच्या बाबतीत काय भूमिका राहणार आहे ती या न्याय हक्क परिषदेमध्ये स्पष्ट होणार आहे. Prashant Pardeshi, Zee media, Dhule.